नमस्कार मंडळी, जुई गडकरीची प्रमुख भूमिका असलेली ठरलं तर मग मालिका कायमच चर्चेत असते. सध्या या मालिकेत अर्जुन सायलीच्या खऱ्या आईबाबांचा शोध घेत असल्याचा सिक्वेन्स पाहायला मिळत आहे. या मालिकेची लोकप्रियता मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे प्रत्येक भागात काय होणार हे जाणून घेण्यासाठी उत्सुकता प्रेक्षकांच्या मनात असते. ठरलं तर मग मालिका गेली 2.5 वर्ष TRPच्या शर्यतीत अधिराज्य गाजवत आहे. त्यामुळे मालिकेत नवीन काय घडणार, मालिकेमध्ये येणारा पुढचा ट्विस्ट काय असेल याची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत असतात. सध्या सोशल मीडियावर ठरलं तर मग मालिकेचे असंख्य फॅन पेजेस सक्रिय आहे. ही मालिका रोज रात्री 8:30 वाजता टेलिव्हिजनवर प्रसारित केली जाते. पण मालिकेचे भाग टीव्हीवर टेलिकास्ट होण्यापूर्वी काही फॅन पेजेस प्रेक्षकांना पाहण्यासाठी उपलब्ध करून दिले जातात. ही गोष्ट जुई गडकरीच्या लक्षात येताच तिने इंस्टाग्राम पोस्ट शेअर करत कृपया असं करू नका असं आव्हान चाहत्यांना केलं आहे. ठरलं तर मग मालिकेत अभिनेत्री जुई गडकरी सायलीची भूमिका साकारत आहे. तिने नुकत्याच शेअर केलेल्या एका पोस्टने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. अभिनेत्रीने शेअर केलेल्या पोस्टमध्ये ठरलं तर मग मालिकेच्या एपिसोडची झलक आणि संपूर्ण मालिका पाहण्यासाठी लिंक जॉईन करा असं कॅप्शन दिलं आहे. ही पोस्ट शेअर करत सायली म्हणते, कृपया ही विनंती समजा किंवा चेतावणी समजा, पण अशा प्रकारे मालिकेचे एपिसोड टेलिव्हिजनवर टेलिकास्ट होण्याआधी शेअर करू नका. कृपया असं करू नका, आपण काही नियमांचं पालन करूयात. ठरलं तर मग मालिकेचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, पण मालिका सगळ्यांनी टेलिव्हिजनवर रात्री 8:30 वाजता पाहावी असं जुईने तिच्या पोस्टमध्ये नमूद केलं. याशिवाय प्रेक्षक ही मालिका जिओ हॉटस्टारवर सुद्धा पाहू शकतात. मात्र अशा प्रकारे मालिकेचे एपिसोड व्हायरल करणं चुकीचं आहे. पूर्ण एपिसोड टेलिकास्ट होण्याआधी सर्वत्र शेअर करणं हे नियमात बसत नाही असं अभिनेत्रीचं म्हणणं आहे.